नवनिर्वाचित खासदारांना संसदेत मनमोकळेपणाने बोलू द्या असे खुद पंतप्रधान मोदींनी आधीच स्पष्ट केले होते. त्यात महाराष्ट्रातील खासदार कुठे मागे पडणार? तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की महाराष्ट्राच्या खासदारांनी लोकसभेत काय बोलले. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. पश्चिम महाराष्ट्रातील खासदार व काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी लोकसभेच्या आपल्या पहिल्या भाषणात मराठा व धनगर आरक्षण यावर प्रश्न उपस्थित केला. गेल्या वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलन करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरिता मनोज जरांगे यांनी मागणी लावून धरली आहे. त्याचबरोबर सरकार अनेक कंपन्यांचे खाजगीकरण करत आहे. केंद्र आणि राज्य सरकार भाजपचं आहे, मग या प्रकरणी निकाल द्यायला एवढा वेळ का लावला जातोय? पश्चिम महाराष्ट्रातील नवनिर्वाचित खासदार विशाल पाटलांनी देखील आज भाषण केले. त्यांच्या भाषणातले मुद्दे काय होते ते आपण जाणून घेऊया. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक अनेक कारणांनी वेगळी ठरली, ज्यामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघातील तिरंगी लढतीने अवघ्या देशाचे लक्ष वेधले होते. अशा परिस्थितीत महायुतीचे उमेदवार भाजपचे नेते संजय काका पाटील व ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना अपक्ष विशाल पाटलांनी चक्क धूळ चाळली. विशाल पाटील अपक्ष खासदार झाले. काँग्रेसच्या पाठिंबा दिलेले खासदार विशाल पाटलांना देखील संधी मिळाली. भाषणासाठी मिळालेल्या आपल्या पहिल्या संधीचं विशाल पाटलांनी सोनं केलं. विशाल पाटलांनी पश्चिम महाराष्ट्रातील विशेषतः सांगली आणि कोल्हापुरातील पूर परिस्थितीवर विशेष जोर दिला. अलमट्टी धरण, कोयना धरणाच्या लाभ क्षेत्रात झालेल्या पावसाच्या पाणी पातळीत झालेली वाढ आणि त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली. सरकारने याकडे तात्काळ उपाययोजना करावी, कर्नाटक सरकारसोबत सुसंवाद साधावा अशी मागणी विशाल पाटलांनी केली. त्यामुळे निश्चितच जिल्ह्यातील प्रश्नाबाबत त्यांची तळमळ दिसून आली. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत रहा चौथा स्तंभ.